हिंदू धर्माचा पवित्र श्रावण मास निमित्त हिंगोली येथे दरवर्षी कावड यात्रा निघत असते. याचे आयोजन कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली कळमनुरी येथील चिंचळेश्वर महादेव मंदिर ते हिंगोली शहरातील ओम कयाधू अमृतधारा महादेव मंदिर पर्यंत निघत असते. या कावड निमित्त राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार म्हणून हिंगोली येथील अग्रेसर चौक येथे भव्य स्टेज उभारण्यात आले आहे. कावड यात्रेनिमित्त शिवभक्त सज्ज झाले असून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासनाच्या वतीने चौक बंदोबस्त तैनात करण्यात आला असून उभारण्यात आलेल्या भव्य अशा स्टेजवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवभक्त आणि हिंगोलीच्या जनतेला काय संबोधतील याकडे जास्त हिंगोलीकरांचे लक्ष लागलेले आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण सोमवारच्या दुसऱ्या सोमवारी जे आहे संतोष बांगर यांच्यातर्फे कावड यात्रेचं नियोजन करण्यात येत असते. या वर्षीही श्रावण सोमवारी दुसऱ्या श्रावण सोमवारी जे आहे संतोष बांगर यांच्याकडे तर्फे कावड यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या कावड यात्रेसाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या कावड यात्रेला उपस्थिती दर्शवणार आहेत. आपण पाहू शकता याच ठिकाणी जे आहे कावड यात्रेनिमित्त जे आहे ते इंद्रा नांदेड नाका भागामध्ये ज्या अग्रसेन चौकामध्ये एकनाथ शिंदे हे येणार असल्याचे सर्व नागरिक जे सज्ज झालेले आहेत आणि कावड यात्रेनिमित्त जे आहे संतोष बांगर यांच्यातर्फे जे वेगवेगळे बॅनर जे आहेत ते लावलेले आहेत आणि त्यानिमित्त जे कावड यात्रेत येणारे जे शिवभक्त आहेत तेही सज्ज झालेले आहेत. आपण पाहू शकता की सर्व नागरिक जे आहेत ते कावड यात्रेसाठी सज्ज झालेले आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहेत, ते या स्टेजवरून नागरिकांना संबोधित करणार आहेत. आता पाहूयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आल्याच्या नंतर नागरिकांना कावड भक्तांना जे काय संबोधित करणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Star Maharashtra news, Hingoli, Raju Gawali.
याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी राजू गवळी यांनी, पाहूयात.